नमस्कार रसिक मित्र हो, गप्पा-गोष्टी-गाणी हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि तुम्हा सर्वांशी गप्पा-गोष्टी-गाणी हा उपक्रम सुरू करून एक वर्ष पूर्ण झालेले आहे. जुलै महिन्यात मागच्या वर्षी दोन हजार चोवीस श्रावण मासाच्या आरंभी या यूट्यूब चॅनलला नियमितपणे व्हिडिओ अपलोड करण्याचा उपक्रम मी सुरू केला आणि या जुलै दोन हजार पंचवीसमध्ये वर्ष पूर्ण झालं. ऑगस्ट महिन्यात दोन हजार पंचवीसचा हा पहिला आठवडासुद्धा पूर्ण संपतो आहे. तर या वर्षभर वर्षभरामध्ये गप्पा-गोष्टी-गाणी उपक्रमात तुमच्यासाठी मला खूप काही सादर करता आलं, याचा खूप मोठा आनंद आहे. ही वर्षपूर्ती आणि याच्यातला माझे विविध उपक्रम याला तुम्ही दिलेला भरभरून प्रतिसाद हाच मुळी या उपक्रमासाठीचा खूप मोठा प्लस पॉईंट आहे. तुमच्या प्रतिसादामुळंच वेळोवेळी मला प्रोत्साहन मिळतं, नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करायला उत्साह मिळतो. कारण माझ्या वयोगटात म्हणजे आता प्लस सेवन्टी श्रेणीतला मी ज्येष्ठ नागरिक आहे, पण साहित्यिक, कवी, लेखक या छंदामुळे मी अजूनही मित्रमंडळीशी सक्रिय राहू श राहतो, तुमच्याशी संवाद साधू शकतो. तर हेच माझं साहित्य आणि आवडीचे छंद लेखनातले आपल्याशी शेअर करावे या कल्पनेतूनच गप्पा-गोष्टी-गाणी हा उपक्रम सुरू झाला आणि पहिल्या व्हिडिओपासून मला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिले. यातही विशेषतः हिंदी फिल्मी गाणी हा जसा माझा आवडता विषय तसाच तो सर्वांचा आवडता विषय आहे. आणि या विषय हिंदी सिनेमा गाणी, हिंदी सिनेमा, त्यातले कलाकार, गायक कलाकार, संगीतकार, गीतकार या सगळ्यांच्या आठवणी नेहमीमध्ये म्हणजे गप्पा टप्पात आपण एकत्र जमलो की हा विषय असतो. अंताक्षरी असते, गाण्याचे भेंडे असतात, आजकाल करो कराओके उपलब्धीमुळे तर प्रत्येक ठिकाणी म्युझिकल नाईट सुरू असतात. तर या आवडीच्या विषयावरसुद्धा सुचेल तसा व्हिडिओ करण्याचा उपक्रम मी सुरू केला आहे. तर आज मी तुमच्याशी हे संवाद साधतो तो व्हिडिओ क्रमांक तीनशेवा आहे. खरंच मागच्या वर्षीच्या या उपक्रमाकडे आता मागे वळून पाहता कळतं की खरंच तुम्ही मला खूप प्रोत्साहित केल्यामुळं मी या यूट्यूब चॅनलच्या उपक्रमामध्ये मनापासून समरसतेने आपल्यासाठी वेगळे वेगळे व्हिडिओ अपलोड करू शकतो. शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा मला विशेषतः कविता हिंदी आणि मराठी या कविता सादर करण्यासाठी शॉर्ट हे अतिशय उपयुक्त वाटतं. त्यामुळे एक आधीच कविता माझ्या छोट्या, त्यात पुन्हा शॉर्ट व्हिडिओमध्ये ते अगदी मला अगदी योग्य माध्यम वाटतं की शॉर्ट व्हिडिओ केला म्हणजे तो कवितेचाच करायचा. आणि मग लाँग व्हिडिओमध्ये तर हिंदी फिल्म गाण्याचा सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी हा फार मोठा लांबलचक असा हा उपक्रम आहे. यात किती आपण व्हिडिओ केले तरी ते कमीच आहेत. तर या व्हिडिओंना तुम्ही दिलेला सगळा भरभरून प्रतिसाद, मग हिंदी गाण्यांच्या व्हिडिओमध्ये काही दिनविशेष साधता आले. रफी साहेबांच्या पुण्यतिथीला मी हा हिंदी फिल्मी गाणे सुवर्णकाळातील गाणे आठवणी हा शीर्षकाखाली उपक्रम सुरू केला. त्याला आता वर्ष जवळपास दीडशे व्हिडिओ हिंदी फिल्म गाण्याच्या सुवर्णकाळातील आठवणींवरच आधारित आहेत. आणि बाकीचे व्हिडिओमध्ये मग आध्यात्मिक लेख आहेत, आध्यात्मिक कविता आहेत, धार्मिक म्हणजे भक्ती कविता आहेत. आणि साहित्यामध्ये माझं मग ललित लेखनाचं अभिवाचन आहे, कथांचं अभिवाचन आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत बालमित्रांसाठी मी विशेष कविता सादर क केल्या काही व्हिडिओमधून. तर अशा ह्या विविध व्हिडिओंना तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद देत आहात. ही माझ्यासाठी फार मोठी आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. तर या माझ्या वर्षपूर्तीचं सगळं श्रेय माझ्या सहभागाच्यापेक्षाही तुम्हा सगळ्यांच्या प्रतिसादाला देण्यात मला अत्यंत आनंद होतो. कारण तुम्ही प्रतिसाद दिले नसते तर तेवढा काही उत्साह आला नसता आणि मग काय म्हणतात त्याला, निराशा येते, निराशाने ग्रस्त होतो, फ्रस्ट्रेशन येतं. असं यूट्यूब चॅनलवरच्या विविध माध्यमामधून कळतं की यूट्यूब चॅनलची किती पॉझिटिव्ह असतात यूट्यूब क्रिएटर्स. पण माझा तसे काही बाकी उद्देश नसल्यामुळं मला फक्त म व्हिडिओ अपलोड करायचे तर तुम्ही वाचा, पाहावे, त्याच्यावर कमेंट्स द्याव्या, मित्रमंडळींना शेअर करावा, हाच मर्यादित हेतू असल्यामुळे मला प्रत्येक व्हिडिओ खूप आनंद देणारा असतो. म्हणूनच आजच्या या तीनशेव्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी आनंदाचा संवाद साधतो आहे आणि यापुढेही आपल्यासाठी माझं साहित्य सादरीकरण चालू असेल. हिंदी फिल्मी गाण्याच्या आठवणीचे व्हिडिओ येतच राहणार आहेत आणि आणखीन काही नवीन सुचत गेलं तर तुम्ही पण मला कॉमेंट्समध्ये सूचना करत जा, अभिप्राय देत जा की अजून काय काय मी याच्यामध्ये आपल्याला सादरीकरणासाठी समावेश करू शकतो वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा. तर ह्या असंच गप्पा-गोष्टी-गाणी या शीर्षकाला अनुसरूनच माझा सहभाग यापुढेही सक्रिय असणार आहे. तुम्ही सर्वांनी भरभरून साथ देत आला आहात, यापुढेही तुमची साथ अशीच मिळावी आणि तुमच्या मित्रमंडळीला व्हिडिओ आनंदाने शेअर करत जा. त्यांनाही माझ्या वतीनं चॅनल सबस्क्राईबसाठी विनंती करत चला, कारण आपला परिवार जितका वाढेल तितकं यूट्यूब चॅनल आपल्या गप्पा गोष्टी गाण्या या चॅनलला यूट्यूबसुद्धा ग्रो करण्यासाठी मदत करते असं माझा वेगळ्या वेगळ्या माध्यमामधून ऐकताना कळालं की श्रोत्यांनीसुद्धा तेवढाच प्रतिसाद दिला पाहिजे यूट्यूब क्रिएटरला. तर तुमच्याकडून याच सहकार्याची, प्रेमाची आणि शुभेच्छाची अपेक्षा आहे. हे वाटचाल अशीच तुमच्या साथीने मला करायची आहे. म्हणूनच कधी गप्पा मारायच्या, कधी गोष्टी सांगायच्या आणि बाकीच्या व्हिडिओमधून माझ्या लेखनाचं सादरीकरण मी करतच राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. गप्पा-गोष्टी-गाणी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रतिसाद द्या. नमस्कार. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.